नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सत्तेचाळीस क्विंटलची तर किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता चार हजार रुपये व सर्व सरासरी होता तीन हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहा हजार तीनशे चौदा क्विंटलची तर किमान दर होता आठशे रुपये, कमाल दर होता चार हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो नऊ हजार नऊशे नव्याण्णव क्विंटलची किमान दर होता पंचवीसशे रुपये, कमाल दर होता चार हजार शंभर रुपये व सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दोन हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर होता पंचवीसशे रुपये, कमाल दर होता चार हजार रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार सहाशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार एकशे सोळा क्विंटलची किमान दर होता चौदाशे अकरा रुपये, कमाल दर होता तीन हजार नऊशे एकोणचाळीस रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार आठशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दहा हजार आठशे क्विंटलची तर किमान दर होता सतराशे रुपये, कमाल दर होता चार हजार पस्तीस रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार आठशे एक रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, चांदवड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पंचवीस हजार दोनशे क्विंटलची तर किमान दर होता पंधराशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर होता चार हजार दोनशे रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार नऊशे रुपये. तर अशा तऱ्हेने त्याची कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.